शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव, आपल्या सर्वांचे मनोज फर्टिलायझर हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मागील बरेच दिवसापासून आम्हाला शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की भाऊ, शेणखत कुजवण्यासाठी काय पर्याय, काय उपाय केला पाहिजे, शेणखत कशा प्रकारे लवकर कुजवेल. ते सरळ आणि सोपी पद्धत आहे. ज्या दिवशी आपल्याला शेणखत कुजवायचं असेल त्याच्या एक दिवसा अगोदर शेणखतामध्ये पाणी सोडून द्यायचे. त्यानंतर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे डिकम्पोजर मिळत असते. डिकम्पोजर म्हणजे सेंद्रिय पदार्थांना कुजवणारे जीवाणू राहत असतात, ते घ्यायचे. त्यासोबत पी एस बी आणि ट्रायकोडर्मा घ्यायचा. साधारणतः एक ट्राली शेणखतासाठी अर्धा लिटर डिकम्पोजर, अर्धा लिटर पी एस बी आणि अर्धा लिटर ट्रायकोडर्मा याचे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिश्रण करायचे. मिश्रण केल्यानंतर त्याचा जो शि शिडकावा आहे तो त्या शेणखतावरती करायचा. त्यानंतर शेणखत जे आहे हाताने किंवा फावड्याच्या साहाय्याने खालीवर करायचे, जेणेकरून ते जे जीवाणू आहेत ते त्या शेणखतामध्ये खोलपर्यंत पोहोचायला पाहिजे. अशा प्रकारे हे सरळ आणि सोपी पद्धत आहे. आणि शक्य जर का झाल्यास म्हणजे आपले शेणखत जर का कोरडे पडले तर त्याला साधारणतः एक दीड घंट्यांना पण पाणी द्यावे, जेणेकरून जे न कुजलेलं आपलं शेणखत आहे ते लवकर कुजेल आणि ते पण आपल्याला वापरण्यामध्ये येईल. धन्यवाद.